यो 18 फूटचा आहे आणि यो 21 फूटचा. अरे ब्लॉगसाठी आपण गेम डिलीट करणार.
19 ला येतो होतं.
एका कामाचं बघ पाणी होतं.
21 ला त्याच्यावर.
त्याच्या गणपती आता समज मुंबईत कुणाला तर बनवायला जायचं तर इथनं छाप देतात रे विकत.
हा, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि 7 सप्टेंबरला आहे का नाही आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे, त्यामुळे आहे का नाही आम्ही बापट कॅम्पमध्ये जाणार आहे. आणि मी आणि माझी मित्र चाललोय, अजून एक मित्र पुढे थांबला आहे, त्याची वाट बघायला लागलोय.
पहिला सायकलवरून जायचो, आता गाडीवरून चाललोय. चांगले दिवस आल्यात, वेळ बदलल्या.
वाह क्या एक्टिंग कर रहा है. असं की असं ना होता, पण भावानं डच मारलाय.
Are you comedy me?
कुणी रे बाबा?
खाली तिकडे पेटीएमचा गणपती तिकडे बनवतात रे त्या
माहित नाही रे आम्हाला, सांग की.
हे माग माग वळव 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 सर्किट मनुष्य.
रस्त्यावर.
हा
पेटीएमच्या गणपतीसाठी त्या कुंभारांना स्टेड वाढवून घेतल्या वरपर्यंत.
होय होय, कुंभार डेंजर, मंडळ डेंजर.
शेड हा we trolley आणून टाकल्या ना, We trolley पेटीएमची.
ये होय, आत घे. गणपती कुठं आहे?
गणपती एवढा आत प्रभाव आहे आणि बॉडी असते इथं एवढा छाती
काय?
गाडी बंद पडायला मर्दा सारखी सारखी जायला गौरीची गाडी. स्टँड कुठे आहे गाडी?
अरे माणसं चुकीचे बसल्यात त्या गाडीवर, नपोशी तोंडाच्या.
त्याला की किंमत गाडी त्याला वजन पण किती आहे?
दत्त्या दत्त्या वजन किती आहे तरी? 140.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
हे गणपतीच्या खालचा बेस आहे भाई, या गणपती ह्याच्यावर बेसवर असते गणपती.
पीटीएमचा गणपती तयार करायचं चालू आहे. भारी वाटायला की नाही आत्ताच बघायला. भारी झाल्यावर आणि भारी दिसणार, भारी झाल्यावर भारी म्हणतो, तयार झाल्यावर आणि भारी दिसणार. होय, मोठा आहे आतला गणपती. पीटीएम एवढा आहे. कुठल्या मंडळाचा असेल?
अरे इथनं भावा लांब लांब पर्यंत जातात का, मुंबईत ना इथं गणपती येतात, ते इकडं तिकडं पण जातात रे.
हा
इथलं नाही नाही म्हणत भावा 12-12 13-13 फुटाचं छाप का नाही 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 म्हणत 1-2 लाखापर्यंत जातात.
होय,
छाप नुसतं नुसतं छाप. ते गणपती आता समज मुंबईत कुणाला तर बनवायला जायचं तर इथनं छाप देतात रे विकत.
हा. आता आम्ही मोठा गणपती आहे म्हणे इथं कुठं तर
इथं समोर आहे ना ही मोठी शेड आहे ना, दिसायला इथनं थोडं थोडं.
दाखवू काय गणपती दाखवतो तुम्हाला मोठा.
ते जाऊन आता आत या.
शेड शेड बघा केवढं मोठा आहे.
केवढा मोठा आहे बघा गणपती. किती फूट आहे सल?
मामा किती फूट आहे गणपती? 21.
21 फुटाचा आहे बघा भावांनो. यो भारी आहे की नाही?
मागे काय बघ एका पायावर.
मागं पण आहे एका पायावरचा. ह्याला कामं डेंजर आहेत की आपल्या कोल्हापुरातली. यो पण एका पायावरचा. दादा यो किती फुटचा आहे? यो 18 फुटचा आहे आणि यो 21 फुटचा. दोन बाप्पा आहेत. मोठा आहे की नाही? हा कसं असं वर बघून बघायला लागली भावांना आमच्या. आम्ही पण तसंच बघाली. पडा लागली बघायला तिकडे पत्रा आहे.
असं व्हिडिओ करायला लागला का नाही बाबा, स्टोरेज भरेल तुझं.
नुसतं व्हिडिओ.
मग गणपती एक एकापेक्षा एक गणपती तिथं.
अरे ब्लॉगसाठी आपण गेम डिलीट करणार, खरं परत घेणार ब्लॉग टाकल्यावर. कोल्हापूरचा महागणपती आता आम्ही बघायला आलोय तिकडं. कसला मोठा आहे की नाही, खरं चुकीचं आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदा.
मित्रांनो आता आपण यो ब्लॉग आपण आता इथंच संपवणार आहे. आणि आम्हाला आहे की नाही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आहे की नाही लय भारी वाटलं. आणि महागणपतीचं जे दर्शन घेतलं त्यात तर वेगळंच चूक होतं. तसंच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आणि एक नवीन व्हिडिओ येणार आहे, तो अजून इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळं लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरूच नका. गणपती बाप्पा मोरया.